तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज श्री भवानी देवी यात्रेनिमित्त मौजे पासवड, तालुका खटाव येथे जुनं व पारंपरिक यात्रेचं मैदान पार पडलं. या मैदानात विठ्ठल नानांच्या दावणीतील तिन्ही नंदींनी आज कमालच केली. होय मंडळी, अजय शेठ कलेढोण आणि विठ्ठल नाना यांच्या दावणीची नवीन तब्बल 12,11,000 रुपयांची नवीन खरेदी चिक्या आणि मागील नुकतीच नवीन खरेदी भुंगाडॉन या दोघांनीही आज पहिल्याच मैदानात बैलगाडा शौकीनांचं मन स्वतःकडे आकर्षित करून घेतलं. नानांच्या दावणीतील सर्वात टॉपचं हत्यार ते म्हणजे तेजाबाई हा गट क्रमांक 1 आणि सेमी क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 1 वरून पळून गुलालासाठी पात्र झाला. त्याचप्रमाणे चिक्या आणि भुंगाडॉन हे गट क्रमांक 33 मध्ये तास क्रमांक 4 वरून पळताना या गाडीला सुंदर असा गॅस लागला आणि ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. मंडळी, तेजाबाईने गुलाल घेतलाच, परंतु त्यानंतर सेमी क्रमांक 3 मध्ये तास क्रमांक 3 वरून पळताना चिक्या आणि भुंगाडॉन या गाडीने निकाल रेषेवर येताच टाकाटाकीत मार खाल्ला आणि हे दोघंही क्वार्टर फायनल साठी पात्र झाले. पहिल्याच मैदानात नवीन खरेदी गुलालासाठी पात्र झाली आणि नानांनी केलेल्या खरेदीचं सोनंही झालं. तर भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन अपडेट सोबत. तुर्तास धन्यवाद.